दत्त महाराजांचा पालखी सोहळा वनभोजनासाठी तीर्थक्षेत्र संगमावर दाखल झाला... गाणगापूर ते संगम 4 किलोमीटर पर्यंत पारंपरिक वाद्यांच्या गजरात पालखी सोहळा संगमावर दाखल झाला... 700 वर्षांची परंपरा असलेल्या या पालखी सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील गावातील नागरिक भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते...
आज जी पालखी दत्त महाराजांची जी पालखी होते, कार्तिक पौर्णिमेची पालखी, ती वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आहे आणि त्या परंपरेत आम्हाला सहभागी होण्याचा आमच्या आजोबांच्या आशीर्वादाने, म्हणजे एक आमचे गुरु पण आहेत ते, आणि त्यांच्या आशीर्वादाने आज जी संधी मिळाली किंवा जे आमचे भाग्य आहे सगळ्यांचे, त्यांच्यामुळे आज हे सर्व मंडळी इथे आहेत. आणि आजोबांना निमित्त आमची आई द्रौपदा माता आणि आईला दत्त महाराज आणि नंतर मग श्यामदास माऊलींची कृपा.
दत्त महाराजांच्या आशीर्वादाने आम्ही पनवेलवरून येत असतो आणि वारंवार वर्षाची एक वारी असतो आमची. दत्त महाराजांच्या इथे येऊन आम्हाला त्यांचा महाप्रसाद सर्व माधुगिरी म्हणून तिला बोलल्या जातात आणि ती माधुगिरी सर्वांना, गाय गरीब असो अमीर असो, त्यांना सर्व वाटण्यात येत होती. आणि आम्ही इथे येऊन 2-3 दिवस राहून ही दत्त महाराजांची प्रार्थना करून त्यांच्याकडून आशीर्वाद मागत असतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला सर्वांना त्यांचा आशीर्वाद लाभलेला आहे.
ही वारी नाथपंथाची आहे. आज गुरुंनी जर हा स्थान दाखवला नसता तर आम्ही या पायांचा लागला नसता. परंतु एकच ही सेवा परंपरा जीव आमचा एक जर घडावा पुढं काय आहे ते आम्ही बोलू शकणार नाही, कारण की ते हे कलंकी आहे. पण ही माझी मंडळी माझ्याजवळ आहे, यांना धन्यवाद, आशीर्वाद आहे, खूप माऊलीचा आशीर्वाद आहे. असंच येत राहो आणि Ganagapura स्थान माझ्या माऊलींचं गाजवून ठेवावं, हीच माझी प्रार्थना आहे.